जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीसची प्रक्रिया सध्या बघा सुरुवात झाली आहे. जी दहा टक्के पद कपात होती तर ती दहा टक्के पदं आणि जे उर्वरित सध्या रिक्त अपात्र असेल, नवीन संस्थेच्या जाहिराती असेल तर त्या संदर्भात कार्यवाही झाली ह्या ठिकाणी सुरुवात झालेली. परंतु आपल्याला माहिती आहे की दोन हजार सतराची जी काही शिक्षक भरती आहे तर त्याच्यावरती सध्या कोणत्याही प्रकारची जी काही बातमी असेल, न्यूज असेल किंवा न्यूज बुलेटिन असेल तर ती सध्या येत नाही. ही दोन हजार सतराची जी काही पदभरती आहे तर ही पदभरती देखील सध्या बघा पूर्ण होणे ह्या ठिकाणी बघा गरजेची आहे. कारण दोन हजार सतराच्या पदभरतीमध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर ते ह्या पदभरती संदर्भात बघा वाट बघत आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही पन्नास टक्के जी सध्या पद कपात झालेली होती मागासवर्गीयांची, तर त्या अनुषंगाने जी काही पदं होती तर ती पदं आपल्याला माहिती आहे की शिक्षक पदभरतीच्या जी काही न्यूज बुलेटिन जो काही सध्या बघा सुरुवात करण्यात आली होती तर त्या न्यूज बुलेटिनमध्ये देखील सध्या सांगण्यात आलं होतं की जी काही पन्नास टक्के पद कपात आहे तर ती सध्या लवकरात लवकर भरली जाणार अशा पद्धतीने न्यूज देखील आली होती. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीतील कपात जागा अद्यापही रिक्तच आहे अशा पद्धतीने न्यूज देखील सध्या बघा आता या ठिकाणी देशोन्नती जे काही वृत्तपत्र आहे तर त्याच्यामध्ये आलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की दोन हजार सतरामध्ये मागासवर्गीय उमेदवारांच्या पन्नास टक्के जे काही कपातीचा जो काही सध्या बघा आघात ह्या ठिकाणी एक प्रकारे झालेला आहे. म्हणजे याच्यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांमध्ये एक प्रकारे अन्याय झाला आहे आणि ती जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा या ठिकाणी भरली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया तातडीने सध्या सुरू झाली आहे. मग दोन हजार सतरावर अन्याय का अशा पद्धतीने जे सध्या उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या प्रश्न विचारत आहे. तर त्या अनुषंगाने इथं सविस्तर बघा देण्यात आले. तर इथं दोन हजार सतराच्या अखेरीस महाराष्ट्र राज्यात तेरा हजार शिक्षक पदाची परीक्षा घेण्यात आली होती. हजारो विद्यार्थी या भरती प्रक्रियेमध्ये बघा सहभाग घेतला होता आणि निकालानंतर अनेकांनी मोठ्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. मात्र शासनाने नंतर अचानक रोस्टर अपूर्ण असल्याचे कारण देत फक्त मागासवर्गीय उमेदवारांसाठी पन्नास टक्के पदांची कपात जाहीर केली. मात्र अद्यापही कपात जागा भरण्यासाठी टाळाटाळ केली जात असल्याने बेरोजगारांवर अन्याय ह्या ठिकाणी बघा होत आहे. तर आपल्याला माहिती आहे की दोन हजार सतरामध्ये जवळपास तेरा हजार पदांसंदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा सुरुवात झाली होती. परंतु मध्यंतरी रोस्टर अपूर्ण असल्याचे कारण दाखवून ह्याच्यामधले पन्नास टक्के जी काही पदं आहे मागासवर्गीयांची तर ती सध्या बघा कपात करण्यात आली होती आणि ती पदं आज देखील बघा जैसे थे अशा स्वरूपात सध्या आहे. ह्याच्यामध्ये पुढे बघा विशेष म्हणजे त्यावेळी लागू केलेली एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गाच्या शंभर टक्के जागा भरल्या. या या निर्णयाच्या विरोधात मागासवर्गीय उमेदवारांनी आझाद मैदानात बघा सात दिवस आंदोलन किंवा आमरण उपोषण देखील केले होते. ते त्यावेळीला काय सांगितले होते की जे काही तत्कालीन ग्रामविकास मंत्री होते तर त्यांनी सध्या जे तात्काळ ही जी काही पद कपात रद्द करत आठ दिवसाच्या आत भरती करण्याचे सध्या विभागामार्फत आदेश दिले. परंतु आजपर्यंत ही भरती प्रक्रिया सध्या प्रलंबितच आहे. म्हणजे हा जो दोन हजार सतराचा जो मुद्दा आहे तर हा देखील सध्या बघा या ठिकाणी पूर्ण होणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने माननीय जे काही शिक्षण आयुक्त होते यांनी सुद्धा पन्नास टक्के मागास प्रवर्गातील कपात जागा भरण्यासाठी सविस्तर प्रस्ताव मंत्रालयात सध्या बघा सव्वीस चार दोन हजार चोवीसला सध्या पाठवला होता. म्हणजे जो काही पन्नास टक्के पद कपात जी आहे तर त्या संदर्भात प्रस्ताव आयुक्त स्तरावरनं सव्वीस चार दोन हजार चोवीसला सध्या पाठवण्यात आला होता आणि शासन स्तरावर जे काही निर्णय सध्या झाल्यावर पुढील प्रक्रिया सध्या सुरू करणार असे या ठिकाणी म्हणण्यात आलेलं होतं. जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया बघा पुढे आपण सुरू करू अशा पद्धतीने जे न्यूज बुलेटिन आहे तर त्याच्यामध्ये देखील सांगण्यात आलं होतं. म्हणजे याच्यामध्ये जो प्रस्ताव आहे तर तो सव्वीस चार दोन हजार चोवीसला सध्या आयुक्त स्तरावरनं मंत्रालय स्तरावर सध्या बघा पाठवण्यात आला आहे, परंतु त्याच्यावरती पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा त्या ठिकाणी होताना दिसून येत नाही. त्याशिवाय ह्या ठिकाणी शिक्षण विभागाने सुद्धा अलीकडे दहा कलमी आपल्याला माहिती आहे की कार्यक्रम घोषित केला आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षक भरती संदर्भात जो मुद्दा आहे तर तो मुद्द्याला अनुसरून जलद गतीने सध्या शिक्षक भरती करणार अशा पद्धतीने त्याच्यामध्ये शिक्षण विभागा जो आहे तर त्यांनी सध्या बघा या ठिकाणी जे मंत्री महोदय आहे शिक्षण मंत्री तर त्यांच्या अंतर्गत सध्या दहा कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. त्याच्यामध्ये शिक्षक भरतीचा जो मुद्दा होता त्या अनुषंगाने दोन
सतराची जी काही भरती आहे तर ही देखील सध्या बघा जलद गतीने व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने संपूर्ण दोन हजार सतरा शिक्षक भरती संदर्भात जे उमेदवार आहेत तर ते सध्या इथं मागणी करत आहेत. तर आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया सध्या इथे तातडीने ह्या ठिकाणी सुरू झाली, म्हणजे जो काही फेज टू आहे तर तो फेज टू सुरू झाला आहे. परंतु दोन हजार सतरा जी काही भरती प्रक्रियेवर असणारे उमेदवार जे आहेत तर त्या उमेदवारावर एक प्रकारे अन्याय ह्या ठिकाणी होत आहे अशा पद्धतीने सध्या त्यांचा आक्षेप देखील इथं देण्यात आला आहे. कारण दोन हजार सतरामध्ये बरेचसे उमेदवार आता एज बार ह्या ठिकाणी व्हायच्या मार्गावर आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या दोन हजार सतराच्या पन्नास टक्के कपातीची भरती प्रक्रिया अद्यापही सध्या रखडली आहे. यामुळे दोन हजार सतराच्या उमेदवारावर अन्याय होत असल्याची भावना सध्या उमटत आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही सध्या बघा मागण्या असेल तर त्या मागण्या देखील देण्यात आल्या. इथं बघा मागासवर्गीय उमेदवारांवर अन्याय, त्याच्यामध्ये पन्नास टक्के कपातीमुळे विशेषतः मागासवर्गीय उमेदवारांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. दोन हजार बावीसमध्ये दहा टक्के कपातीनंतर ही प्रक्रिया सुरळीत पार पडली. मग दोन हजार सतराच्या उमेदवारांवर वेगळा या ठिकाणी बघा न्याय मिळेल का अशा पद्धतीने इथं देण्यात आले. तर जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तर त्या मागण्या बघा दोन हजार सतराच्या पदभरतीसाठी कपात केले आलेल्या पन्नास टक्के जागांची भरती प्रक्रिया तातडीने सुरू करावी, पात्र उमेदवारांना भरतीच्या पाच संधी ज्या काही पुन्हा उपलब्ध करून द्याव्या, त्यानंतर मागासवर्गीय उमेदवारांच्या भविष्याची हानी टाळण्यासाठी या ठिकाणी त्वरित न्यायालयीन हस्तक्षेप करून शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा अशा पद्धतीने मागणी देखील केलेली आहे. ह्याच्यामध्ये आता शासनाकडून नेमकं काय अपेक्षित आहे कार्यवाही तर ती देखील सध्या बघा सांगण्यात आली. तर शासनाकडून दोन हजार सतराच्या पदभरती संदर्भात पन्नास टक्के कपातीबाबत सकारात्मक तोडगा काढून पात्र उमेदवारांना न्याय द्यावा. या प्रकरणी लवकरच निर्णय झाला नाही तर दोन हजार सतराच्या भरतीतील हजारो उमेदवार परत एकदा मुंबई मंत्रालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे ठरवले आहे. अशा पद्धतीने इथे बघा स्टेटमेंट देखील देण्यात आलं आहे. म्हणजे ही जी काही पदभरती आहे दोन हजार सतराची, तर ही दोन हजार सतराची पदभरती आज बघा किती वर्ष झाले, आता दोन हजार पंचवीस सध्या सुरुवात झाली, परंतु जे काही पन्नास टक्के पद कपात संदर्भात सध्या मंत्रालय स्तरावर जो काही प्रस्ताव गेला होता तर तो प्रस्तावावर सध्या बघा या ठिकाणी पुढील कार्यवाही सध्या होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने जी काही या ठिकाणी मागण्या असेल तर ते मागण्या इथं झालेल्या आहेत. तर एकंदरीत दोन हजार बावीसची पदभरती सध्या सुरुवात झाली, परंतु दोन हजार सतराची पदभरती नेमकी का सुरुवात झाली नाही त्या अनुषंगाने जी काही विचारणा असेल तर त्या इथे करताना आपल्याला दिसून येत आहे. त्या अनुषंगाने ही जी पदभरती आहे तर ही पदभरती देखील बघा लवकरात लवकर व्हावी या दृष्टीने सध्या जे काही पावले असेल तर ते पावले उचलले गेले पाहिजे, जेणेकरून दोन हजार सतराच्या या ठिकाणी जे उमेदवार असेल तर त्यांना देखील न्याय इथं मिळाला पाहिजे. तर सध्या तरी ही एक दोन हजार सतरा संदर्भात जो काही अपडेट होती तर ती अपडेट आहे, जेणेकरून लवकरात लवकर इथं बघा पुढची प्रक्रिया सध्या व्हायला पाहिजे. नाहीतर इथं जो काही पुढचा उपाय म्हणजे या ठिकाणी जे काही आमरण उपोषणासंदर्भात सध्या बघा या ठिकाणी जे सूचना असेल तर त्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. तर आता बघूया नेमकं पुढे दोन हजार या ठिकाणी बावीसची पदभरती तर सुरुवात झाली, आता दोन हजार सतरावरती कशा पद्धतीने जे काही दहा कलमी कार्यक्रम आखण्यात आला आहे, शिक्षक पदभरती देखील ह्या ठिकाणी जलद गतीने पूर्ण करूया अशा पद्धतीने. तर त्या अनुषंगाने दोन हजार सतराची जी पदभरती जर ह्या ठिकाणी तोडगा निघून ती जर सुरू झाली तर ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार देखील सध्या बघा ह्या ठिकाणी त्यांना नोकरीसाठी संधी अवेलेबल ह्या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगाने कार्यवाही करणे या ठिकाणी जे काही उचित असेल तर ते सध्या बघा इथं होऊ शकतं, परंतु जो काही पाठपुरावा असेल तर तो देखील करणे गरजेचं आहे. तर सध्या दोन हजार सतरा शिक्षक भरती संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट होती. आता उद्या महत्त्वाचं जे काही या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या संदर्भात एक बैठक आहे तर त्याच्यामध्ये देखील जर मुद्दा आला तर तो आपण योग्य पद्धतीने सध्या मांडू. तर सध्या तरी शिक्षक पदभरती संदर्भात या ठिकाणी दोन हजार सतराची जी काही भरती प्रक्रिया आहे, कपात जागा अद्यापही रिक्तच आहे, तर ती देखील लवकरात लवकर या ठिकाणी व्हावी. त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सध्या बघा सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील तर त्या कमेंट देखील तुम्ही करा, जेणेकरून ह्या ठिकाणी जो काही व्हिडिओ आहे तर तो सध्या बघा या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. आणि दोन हजार सतराचे उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी ज्या काही परिस्थिती आहे तर ती परिस्थिती सर्वांना समजायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने कमेंट देखील करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.